जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत वन नेशन वन इलेक्शन संकल्पना काय आहे, वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना जुनीच आहे की नवीन आहे. वन नेशन वन इलेक्शन याविषयी सध्या सर्वत्र चर्चा रंगलेल्या दिसत आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय हा प्रश्न सर्वांना पडू लागला आहे. तर चला जाणून घेऊया या संकल्पनेबद्दल. देशभरातील लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा निवडणुका आणि पुढच्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा प्रस्ताव म्हणजे वन नेशन वन इलेक्शन. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशातील पहिली सार्वत्रिक निवडणूक ही 1951-52 साली घेण्यात आली. त्यावेळी लोकसभेसोबत सर्वच राज्यांच्या विधानसभासाठी ही निवडणूक घेण्यात आल्या होत्या. त्यावेळी लोकसभेच्या 494 जागांसाठी मतदान घेण्यात आलं. पहिल्या निवडणुकीत काँग्रेसला 365 तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाला 16, सोशलिस्ट पार्टीला 12, हिंदू महासभेला 4 जागा मिळाल्या होत्या. पहिल्या निवडणुकीनंतर पंडित नेहरू हे देशाचे पंतप्रधान बनले. त्यानंतर झालेल्या 1957 सालच्या आणि 1962 सालच्या निवडणुकाही एकत्रित झाल्या होत्या. त्यावेळी पंडित नेहरू पंतप्रधानपदी होते. एक देश एक निवडणूक ही शेवटी म्हणजे चौथ्यांदा 1967 साली घेण्यात आली. त्यावेळी इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. एक देश एक निवडणूक का बंद झाली? 1967 सालच्या निवडणुकीनंतर इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली केंद्रात सरकार आलं खरं, पण काँग्रेसमध्ये फूट पडली. नेहरूंच्या मृत्यूनंतर अनेक राज्यांमध्ये काँग्रेसची ताकद काहीशी कमी झाली आणि स्थानिक पक्षांना बळकटी येऊ लागली. 1970 साली इंदिरा गांधी यांचे सरकार अल्पमतात आले आणि ते सरकार बरखास्त करण्याची शिफारस करण्यात आली. त्यानंतर मार्च 1971 साली इंदिरा गांधी यांनी गरिबी हटाव ही घोषणा दिली आणि त्यांचं सरकार बहुमताने सत्तेत आलं. 1971 साली फक्त लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि काँग्रेसला 352 जागा मिळाल्या. 1983 सालापासून एक देश एक निवडणूक प्रस्तावाची चर्चा अधूनमधून सुरू असते. 90च्या दशकात देशात पुन्हा एकदा एकत्रित निवडणुका घेण्यात याव्यात यासाठी निवडणूक आयोगाने मत व्यक्त केलं, पण नंतरच्या काळात देशात आणि विविध राज्यांमध्ये आघाडीच्या सरकारमुळे हे शक्य होत नव्हतं. मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर आता पुन्हा त्या संबंधित हालचाली सुरू झाल्या असून माजी राष्ट्रपती ramnath kovind यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीही नियुक्त करण्यात आली आहे. वन नेशन वन इलेक्शन याची गरज काय? भारत हा खंडप्राय देश असून आपल्या देशात सतत कोणत्या ना कोणत्या ठिकाणी निवडणुका सुरू असतात. त्यामुळे निवडणूक आयोग आणि त्या ठिकाणच्या प्रश्नावर कायमच दबाव असतो. सततच्या निवडणुकामुळे अनेकदा काही महत्वाचे धोरणे अवलंबणं अडचणीचं ठरतं, तसेच निवडणुकीसाठी मोठा खर्चही होतो. मग अशा वेळी वन नेशन वन इलेक्शन म्हणजेच एक देश एक निवडणूक ही प्रक्रिया राबवल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. सातत्याने निवडणुकीमुळे प्रशासनावर येणारा ताणही कमी होऊ शकतो आणि विकासाच्या प्रक्रियेमध्ये येणारे अडथळे काही प्रमाणात का असेनात दूर होतील असा एक मतप्रवाह आहे. एकाच वेळी लोकसभेसोबत सर्वच राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका एकत्रित घेणे म्हणजेच निवडणुकीमुळे होणाऱ्या खर्चात मोठी बचत होते.
सततच्या निवडणुकामुळे सरकारी तिजोरीवर ताण येतो. वेगवेगळ्या निवडणुकांनी अस्थिरता निर्माण होते, पुरवठा साखळी ठप्प होते, सरकारी यंत्रणा विस्कळीत होते, त्यामुळे लोकांना त्रास होतो. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यात गुंतून राहावं लागतं. वारंवार आचारसंहितेनं निर्णय क्षमतेवर परिणाम होतो, विकासाची गती मंदावते. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन असावं असं मत मांडलं जातं. वन नेशन वन इलेक्शन समितीत कोण आहे? माजी राष्ट्रपती ramnath kovind या समितीचे अध्यक्ष आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्यसभेचे माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, 15व्या नीती आयोगाचे अध्यक्ष NK सिंह यांच्यासह एकूण 9 जणांचा समितीत समावेश आहे. या समितीनं जवळपास 65 बैठकांमध्ये चर्चा करून अहवाल तयार केलेला आहे. वन नेशन वन इलेक्शन घेतल्यानंतर फायदा काय होईल? एक देश एक निवडणूक झाल्यास सगळ्यात मोठा फायदा निवडणुकीवर खर्च कमी होईल. निवडणुका एकाच वेळी घेतल्याने वेगवेगळ्या निवडणुकावर करावा लागणार खर्च कमी होईल. माहितीनुसार 2019च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 60,000 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. यात पक्षांनी केलेला खर्च आणि निवडणूक आयोगाने निवडणुकांचे नियोजन करण्यासाठी केलेल्या खर्चाचा समावेश आहे. संकल्पना जुनी आहे, चर्चा नव्याने का होत आहे? नरेंद्र मोदी यांचे सरकार सत्तेत आल्यापासून वन नेशन वन इलेक्शन हे पुन्हा एकदा घटनेमध्ये तरतूद करायचं असं सारखं बोललं जात आहे. तसेच त्यासाठी माजी राष्ट्रपती ramnath kovind यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती देखील तयार केलेली आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे लोकसभा आणि विधानसभा एकत्रित होणे अपेक्षित आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकांचा यात समावेश होत नाही. जगातील कोणत्याही देशामध्ये एकाच वेळी निवडणुका होते. जगातील अनेक देश वन नेशन वन इलेक्शन हेच सूत्र अवलंबतात. त्यात जर्मनी, हंगेरी, दक्षिण Africa, Indonesia, Spain, Slovenia, Albania, Poland आणि बेल्जियम या देशाचा समावेश आहे. अलीकडेच स्वीडननीही एकाच वेळी निवडणुका घेतल्या. वन नेशन वन इलेक्शन विरोधकांच्या दृष्टीने याची तोटे कोणते आहेत? एकाच वेळी मतदान घेतलं तर खर्च कमी होणार नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. 2019 साली एकाच वेळी निवडणुका घेतल्यास तर EVM वर 4500 कोटी रुपये खर्च झाले असते आणि EVM मशीनचं आयुष्य हे फक्त 15 वर्ष असतं. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे वापरलं तर या मशीनचा वापर फक्त 3दाच होऊ शकतो. तसेच एकाच वेळी EVM machine उपलब्ध करून दिल्या तरी एकाच वेळी निवडणुका घ्यायची अशी तरतूद ही राज्यघटनेमध्ये केलेली नाही. वन नेशन वन इलेक्शन घेण्यासाठी राज्यघटनेमध्ये घटनादुरुस्ती करावा लागेल आणि त्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाची संमती घ्यावी लागेल. तसेच अचानक जर एखादा सरकार बरखास्त झालं तर त्यावरती अजून फेरमतदान घेण्याशिवाय दुसरा उपाय तयार झालेला नाही. एकाच वेळीस निवडणुका झाल्यास मतदार राज्य विधानसभेलाही राष्ट्रीय मुद्द्यावर मतदान करू शकतात. याचा फायदा मोठ्या राष्ट्रीय पक्षांना फायदा होईल आणि छोट्या घटकांचं प्रतिनिधित्व करणारे प्रादेशिक पक्ष दुर्लक्षित राहतील. तर मंडळी, वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना पुन्हा एकदा देशामध्ये लागू व्हावी का असं तुम्हाला वाटतं का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.